अरे मयुरी, इकडे बघ काय आहे. तू जे आधीपासून शोधत होती ते.
कुनाफा, हे चॉकलेट मी कधीपासून हे चॉकलेट मी लिटरली किती 6 महिन्यापासून शोधते. तो म्हणजे काय, दुबईचा वाला चॉकलेट आहे, कुनाफावाला चॉकलेट. आणि तो मला आफ्टर लॉंग टाईम भेटला. आणि मी याचे ऑनलाईन रिव्ह्यू पाहिले, ते एवढं एक्सपेन्सिव्ह सोड, पण मी ते चेक केलं, म्हणजे लोकं खातात एवढे छान. आणि ह्या चॉकलेटसाठी I swear मी खूप टायमापासून ट्राय करते ना मला हे <laughs> आणि ते लकीली मला इथे भेटलं आहे. तर याची तुम्ही प्राईस बघू शकता. याची प्राईस आहे 8 युरो नॉर्मली तशी बघितली तर, म्हणजे किती झालं, 650 रुपयाच्या जवळपास. पण मला कार्ड आहे माझ्याकडे हे वालं, तर म्हणून मला ते 4 युरोमध्ये भेटतं आहे. मला एवढंसं चॉकलेट मला भेटतंय 350 ते 400 रुपयामध्ये आणि मी खूप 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 जास्त खुश आहे. फायनली मला भेटलंय.
खुशीच्या पुढे पैसा बघायचा नसतो.
येस, खुशी पुढे पैसा काय. मी खूप हॅपी आहे, कारण हे चॉकलेट लिटरली मी खूप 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 टायमापासून ट्राय करते. फायनली मला मॅक्झिमात भेटले आणि आता मी याची टेस्ट तुम्हाला कळवेल लवकरच. आता सध्या बिल करते, आता मी खाऊ नाही शकत. पटकन मी तुम्हाला दाखवते याची टेस्ट कशी. तर आता वेळ झाली ओपन करायची. तर आता ज्याच्यासाठी मी एवढी एक्सायटेड होती, तर आता चेक करूया ही वाला जे रिअल आहे की नाही, म्हणजे याची ॲक्च्युअल प्राईस म्हणजे टेस्ट कशी आहे, कारण की मी आता खूप वेळा ऐकलं की याची टेस्ट खूप छान आहे. तर आता तो क्षण आलेला आहे चेक करायला की मला ओरिजिनल भेटले की डुप्लिकेट, ज्याचं मी एवढं ऐकलं होतं. चला ट्राय करू. मी खूप एक्सायटेड होती, फक्त माझे एक्सपेक्टेशन्स चूर चूर नको व्हायला. ते असं आहे आतमधून एकंदरीत. खूप एक्सायटेड होती ह्या चॉकलेटसाठी मी. आतून आता माहीत नाही कसं आहे काय. फोडलंय त्याला मी. तर डिझाईन वगैरे जी ऑनलाईन पाहिली होती ती तर डिझाईन काय आली नाही याच्यामध्ये. आतून बघूया तसं. आतून आहे जसं आहे तसंच. तर फर्स्ट बाईट, एवढं काय नाही, ठीकठाक. म्हणजे जेवढ्या लोकांनी हाईप दिली होती त्याला की खूप चांगलं आहे, मला नाही आवडलं. ओके ओके. याच्यासाठी मी 6 महिने वेट केलं होतं की काय असेल काय नाही, काही नाही आहे, ठीकठाक. माहीत नाही आता मला डुप्लिकेट दिलं की काय, <laughs> 4 युरोमध्ये काय आलं, पण ओके ओके 50-60 पर्यंत आहे थोडंफार. हीच होती आजची व्हिडिओ. मला खूप मी एक्साइट होती हे ट्राय करायला, पण एवढं काय नाही, ठीकठाक आहे. Bye bye.